पुत्राचं नाव नारायण ठेवलं आणि तरीही मात्र अजामेळ उद्धारून गेले. तर असा नाम महिमा आपण सकाळच्या सत्रात श्रवण केला आणि त्यावेळेला मी विचारलं की आपण मात्र सायंकाळी बघूत पुत्राचे प्रकार. मुख्यत्वे पुत्राचे मुलाचे चार प्रकार आहेत. त्यातही अजामिळाने बघा भगवंताचं नाव आपल्या मुलाला दिलं आणि उद्धारून गेलेत. सध्याचे नाव महाराज नाव घ्यायला लाज वाटते असे नाव आहे तो. नाव शांताबाई. मग शांताबाई कशी असायला पाहिजे? नावाप्रमाणे हा शांत म्हणते ही, पण ती शांत नाही, तिला कलकल केल्याशिवाय जमतच नाही. अशा काही काही तुमच्या गावातल्या नाही सांगत, आमच्याकडल्या सांगते, पंढरपूरकडल्या. अशा कलकल करते सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपत पर्यंत. अरे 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 नुसतं भांडणं. एवढंच नाही तर नाव गंगूबाई, आणि तिच्या घरात जाऊन पाहिलं तर गुंडात पाण्याचा थेंब नाही. नाव गंगा. नाव सुकेशनी म्हणजे सुंदर केस असणारी असा अर्थ होते. आणि ती सुकेशनी पाहिली तर सगळे गडले ना, मोजून काय तर शंभर केस शिल्लक. नाव सुकेशनी. आणि आता तर तेही जाते पार्लर मध्ये महाराज. आणि पार्लर मध्ये गेली, केस शिल्लक किती? आ शंभर. गेले पार्लर मध्ये गेल्यानंतर पार्लर वाली विचारते, ताई कापायचे की मोजायचे? त्या सुकेशनी सांगते मोजायचेही नाही कापायचेही नाही, मग रंगवा म्हणते, रंगवा. काय नावाप्रमाणे आहे का? एवढंच नाही हो, एका नातीचं नाव होतं पप्पी. आणि मग काय ती नात आणि अशीच होती आजी. आजी आणि नात दोघ जणी गेल्या मुकुटबनला. आणि मुकुटबनवरून मात्र इकडे यांना चंद्रपूरकडे जायचं होतं. न सध्या काय तर महाराष्ट्र महामंडळच्या मात्र अर्ध्या तिकिटी, आणि त्या अर्धी तिकीट म्हणून जिथं पाहिलं तिथं महिलांची गर्दी. कोणत्याही तीर्थक्षेत्रात असो कुठेही असो गर्दी जास्त कोणाची? इथेही दिसतंय, इथेही अर्धी भेटली वाटते. जिथं पंढरपूर पहा, शेगाव बघा, आळंदी बघा, एवढंच नाही तर आता प्रयागराजला महाकुंभ, आणि त्या कुंभमेळ्यातही गर्दी कोणाची जास्त?
आणि तशीच गर्दी होती कुठं? या मुकुटबनला. आणि मग मुकुटबनच्या बस स्टॉप वरती आजी आणि नाती दोघी जणी निघाल्या. यांना जायचं होतं चंद्रपूरकडे. आजी बसली बसमध्ये आणि मस्त गर्दी. कशाची? अर्ध्या तिकीटची. बस भरली फुल पॅक. आता काय करावं? कंडक्टर साहेबांनी विचार केला, आधी म्हणे आपण काय करावं तर तिकीट काढून घ्यावं. तिकीट काढल्या की मग मात्र बस सुरू करावं. ठरलं महाराज. मग काय, तिकीट तिकीट करत आप्पाजी यायला सुरुवात झाली. आप्पाजी ना कंडक्टर साहेब हो. आणि कंडक्टर साहेब आले आणि सगळ्यांच्या तिकीट होणार, पण तेवढ्यात काय तर ड्रायव्हरने केली गाडी सुरू. गाडी सुरू केली आणि या अर्धीच्या गर्दीपायी मात्र आजी चढलेली बसमध्ये आणि नात राहिली खाली. अशी गर्दी अशी गर्दी, नातीचा गेला हात सुटून, आजी बसमध्ये आणि नात मात्र खाली. तिचं नाव होतं बस. मग काय, गाडी सुरू झाली आणि आजी मात्र, आजीचं लक्ष काही गाडीकडे नाही, आजीचं लक्ष मात्र खिडकीच्या बाहेर. जशी गाडी सुरू झाली आजी म्हणायला लागल्या कंडक्टर साहेबाला, ओ कंडक्टर साहेब थांबा थांबा गाडी थांबा. कंडक्टर साहेबाला वाटलं नेमकं झालं काय. कंडक्टर साहेब म्हणू लागलेत, काय झालं आजी? आजी म्हणते, अहो कंडक्टर साहेब गाडी मग सुरू करा, पहिले मला पप्पी द्या. आ? सगळे बस मधले पाहू लागले आजीकडे. आजीचे केस पिकले ना, आजी मात्र काय म्हणून राहिली. सगळे बस मधले पाहू लागलेत. तेवढ्यात काय कंडक्टरही विचार करू लागलेत, आजीचा खूपच पल्ला पडला म्हणे आज आपल्याला. तेवढ्यात मग काय, जशी पुन्हा ड्रायव्हरने गाडीचे एक्सलेटर दिलं आणि जागेवरच गाडी काय तर ओरड आवाज व्हायला लागला गाडीचा. आजीला वाटलं आता गाडी निघते. आजी म्हणते, अहो, थांबा थांबा थांबा, पहिले माझी पप्पी द्या. अरे सगळे असंच, सगळे पॅसेंजर बसलेले, सगळे प्रवासी हसू लागले. तेवढ्यात मात्र आजीची कडकड कडकड एवढी होती की लगेच आजीने मात्र खिडकीच्या बाहेर पाहिलं आणि कंडक्टर साहेबांना म्हटलं, अहो कंडक्टर साहेब माझी पप्पी द्या. आणि जसा हात केला खिडकीच्या बाहेर, कंडक्टर साहेबांचं लक्ष गेलं आणि मग मात्र बघितलं आणि तिला उचलून आणली. तर म्हणे, आजी हे होय पप्पी. तेव्हापासून विचार करू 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 सगळे बेजार झाले होते. असं नाव नाव असं नाही, कसं असावं जेणे मात्र उद्धारून जाता येईल. आणि हे नाव उच्चारण केलं अजामिळाने, आपल्या पुत्राचं नाव ठेवलं काय? नारायण. आणि या नारायण नारायण करता करता मात्र अजामिळ उद्धारून गेले. तर या नामाचा एवढा प्रताप महिमा आहे की त्या नामाने मात्र जन्मोजन्मीचे पूर्वजन्माचे देखील पाप दोष नाहीसे झाल्या वाचून राहणार.
घेता नाम घेता नाम घेता नाम घेता नाम विठोबाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे. घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे.